नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. तिरुपतीजवळ चंद्रगिरीच्या मल्लेश्वरी देवी अनेक वर्षापासून भक्त आहेत. श्री परमज्योती कल्कींचे चमत्कार नियमितपणे वाचण्याची किंवा ऐकण्याची त्यांना सवय आहे. श्री परमज्योतींनी प्रत्यक्ष प्रकट होऊन त्यांनी केलेला नैवेद्य स्वीकार करावा असे त्यांना खूप तीव्रतेने वाटत होते. एक दिवस नेहमीप्रमाणे दिवा लावून फळे व सुक्या मेव्याने भरलेले ताट नैवेद्य म्हणून त्यांनी ठेवले व डोळे बंद करून त्या प्रार्थना करू लागल्या. नैवेद्याचा स्वीकार करण्यासाठी त्या श्री परमज्योतींना उत्कटतेने विनंती करत होत्या. अचानक त्यांच्या बंद डोळ्यांना लखलखीत प्रकाशाचा स्पर्श झाला. हा प्रकाश कुठून आला याचे आश्चर्य करत त्यांनी डोळे उघडले. श्री परमज्योती त्यांच्या तेजस्वी प्रकाशाच्या रूपात नैवेद्य म्हणून ठेवलेल्या ताटावर नृत्य करत होते. हे बघून त्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्या वैभवशाली तेजोमय प्रकाशासमोर त्यांनी लावलेल्या दिव्याचे अस्तित्व नाहीसे झाले होते. त्यांच्या गालावरून अश्रू ओघळत होते. त्यांची प्रार्थना ऐकली होती. त्यांच्या संपूर्ण शरीरात आनंदाची लहर उसळली होती. त्यांच्या आत इतकी कृतज्ञता, आनंद व शांती भरली होती की पुराव्याची त्यांना गरज वाटत नव्हती. त्यांच्या आत भरलेली अकारण आनंदाची अवस्था हाच एक पुरावा होता. त्यांच्या आत आनंद सोमाचा पूर आला होता. अनंतकोटी पादप्रणाम श्री परमज्योती कल्की. आमच्यातील प्रत्येक जण तुमच्या गूढ अनुभवात, प्रेमात व करुणेत बुडून जाऊ दे हे ईश्वर.